समुद्राची लाट आली की सारं काही घेऊन जाते हे आपल्याला माहीत असेल. समुद्राच्या उसळत्या लाटांसमोर कुणीही टिकू शकत नाही, म्हणूनच पावसाळ्यात समुद्रकिनारी जाऊ नये असे आवाहन लोकांमध्ये केलं जातं. तरीही लोक स्वतःचा आणि कुटुंबाचा जीव धोक्यात घालतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे, जो पाहून तुमच्या अंगावर काटा निर्माण होईल. viral व्हिडिओमध्ये दिसतंय की एक चिमुकली समुद्राच्या लाटांचा आनंद घेताना दिसत आहे. तिची आई मोबाईलवर व्हिडिओ शूट करत असल्याचं दिसतंय. अचानक मोठी लाट येते आणि दोघेही पाण्यामध्ये पडतात. हे सर्व दृश्य मोबाईल कॅमेरामध्ये कैद झालंय. मोबाईलमध्ये मायलेकींच्या फक्त आरडाओरडा ऐकू येतो. मोबाईल देखील पाण्याखाली जातो. महिलेच्या मदतीला तेथील लोक धावून येतात. हा व्हिडिओ नक्की कुठला आहे याबाबत अद्याप माहिती मिळालेली नाही, पण मुलांचा जीव धोक्यात घालणाऱ्या पालकांवर सोशल मीडियावर खूप जोरदार टीका केली जात आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर viral झालाय. GK trick India नावाच्या पेजवर हा व्हिडिओ शेअर केलाय. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिलंय की लोक रील बनवण्याच्या नादात वेडे झालेत. तसेच व्हिडिओवर मजकूर दिसत आहे, त्यामध्ये लिहिलंय की आयुष्याबरोबर खेळू नका, आयुष्य अत्यंत किमती आहे. त्यानंतर चिमुकलीची चूक होती की पालकांची असा प्रश्न विचारलाय.